ukdichemodak तयार करताना त्याची उकड चांगली निघाली की मग मोदक अजिबात चिरटत नाही, फाटत नाही. परफेक्ट उकड काढण्यासाठी कढईमध्ये 1 कप एवढं पाणी घेतलंय, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा साजूक तूप घालायचंय आणि पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये तांदळाची पिठी घालायची. गॅस कमी करायचा आहे आणि नंतर तांदळाची पिठी घालायची. इथं मी आंबेमोहर तांदळाची पिठी घेतलेली आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी घालायचं. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गॅस कमी करायचा आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करून घ्यायचा. यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी याला छान अशी वाफ काढून घ्यायची. 15 मिनिटांनंतर हे पीठ एका मोठ्या परातीमध्ये काढायचं आणि गरम असतानाच याला मळून घ्यायचं. थंड पाण्याचा हात लावून हे पीठ मी मळून घेतेय. जर पीठ खूप गरम असेल आणि तुम्हाला हाताने मळता येत नसेल तर ह्याला सुरुवातीला स्मॅशरच्या साहाय्याने किंवा तांब्याच्या खालच्या बाजूने ह्याला मळून घ्यायचं आणि नंतर मग याला तुम्ही हाताने मळून घेऊ शकता. पीठ मळताना आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. आपण इथं जे पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण घेतलंय ते अगदी परफेक्ट आहे. फक्त आपल्याला अगदी 2-3 चमचे पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटं पीठ छान मळून घेतलं की पीठ अगदी मस्त असं मऊसूत लोण्यासारखं तयार होतं. उकड चांगली निघाली की मोदकाला चिकटपणा छान येतो आणि मोदक करताना मोदक अजिबात चिरटत नाही, फाटत नाही आणि अगदी मस्त पाऱ्या तुम्हाला करता येतील. आणि यापासून तयार केलेले आपले मोदक सुद्धा बघा अगदी मस्त मऊ लुसलुशीत होतात. मोदकासाठी आपल्याला तांदूळ कोणता घ्यायचा, पिठी कशी तयार करायची, मोदक कसे करायचे, उकड कशी काढायची हे सगळे व्हिडिओ आपण यापूर्वी अपलोड केलेले आहेत. त्यामुळे खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.